आरे दुग्ध वसाहतीतील नऊ विभाग हे कंटेनमेंट झोनमध्ये येत आहेत. ते विभाग जे आहेत ते आम्ही आपल्याला माहिती देतो त्या विभागांची. युनिट क्रमांक तीन, युनिट क्रमांक सहा, युनिट क्रमांक तेरा, युनिट क्रमांक बावीस, युनिट क्रमांक एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस व आदर्श नगर या ठिकाणच्या सार्वजनिक मंडळांनी या ठिकाणी विसर्जनासाठी येऊ नये असे पोलिसांनी आम्हाला माहिती दिली आहे. तसेच जे घरगुती गणपती आहेत त्यांनी देखील या ठिकाणी विसर्जनासाठी येऊ नये अशी पोलिसांनी माहिती दिली आहे. सध्या आपण आरे दुग्ध वसाहतीतील विसर्जनाच्या ठिकाणी आलेलो आहे. छोटा कान्सलेर या ठिकाणी आरे दुग्ध वसाहतीतील तसेच आजूबाजूच्या परिसरातील गणेश विसर्जन ह्या तलावातच केले जाते. सध्या आरे पोलिसांनी बहुतेक सर्वच ठिकाणी काही बॅनर लावले आहेत. त्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की युनिट क्रमांक आरे मिल्क कॉलनी गोरेगाव पूर्व मुंबई हा परिसर कंटेनमेंट झोनमध्ये येत असल्या कारणाने या झोनमधील सर्व सार्वजनिक तसेच घरगुती गणपतीचे विसर्जन हे त्याच ठिकाणी करण्यात येणार आहे, याची नागरिकांनी नोंद घ्यावी. त्यामुळे नागरिकांना समजत नाही आहे की नक्की विसर्जन कुठे करायचं आहे. ह्या सार्वजनिक जिथे दरवर्षी विसर्जन होते त्या तलावा परिसरामध्ये की स्वतःच्या विभागात कृत्रिम तलाव निर्माण करून त्या ठिकाणी विसर्जन करायचे आहे. त्या गोंधळलेल्या परिस्थितीत आहे. त्यामुळे आपण आता ह्या संदर्भात आरे पोलीस स्टेशनशी देखील चर्चा करू, संपर्क करू आणि नक्की ह्या बॅनर मागे काय उद्देश आहे आणि कुठे विसर्जन करायचं याची आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ.
ह्याबद्दल आम्ही आत्ताच माहिती दिली की काही ठिकाणी पोलिसांनी बॅनर लावले आहेत विसर्जनासंदर्भात, लोकांमध्ये संभ्रमाची भूमिका आहे. आरे पोलीस स्टेशनशी आत्ताच आम्ही आरे पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी या संदर्भात संपर्क करून चर्चा केली. त्यांनी आम्हाला माहिती दिली आहे जी अत्यंत महत्त्वाची आहे. युनिट क्रमांक तीन, युनिट क्रमांक सहा, युनिट क्रमांक तेरा, युनिट क्रमांक बावीस, युनिट क्रमांक एकोणतीस, युनिट क्रमांक तीस, युनिट क्रमांक एकतीस, बत्तीस व आदर्श नगर या ठिकाणचे सार्वजनिक गणेशोत्सवाचे सार्वजनिक मंडळाचे गणपती तसेच घरगुती गणपती या ठिकाणी विसर्जन त्यांचे केले जाणार नाही आहेत. आरेवासियांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे. जे हे नऊ झोन आहेत त्या झोनचे गणपती या ठिकाणी विसर्जनासाठी आणू नयेत असे पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली आहे. जर त्यांनी इथे गणेश विसर्जनासाठी मूर्ती आणली तर विसर्जन करू देणार नाहीत.
प्रशासन ने अपना ढंग से किया है व्यवस्था, तो यहाँ पर वो मिनिमम एक या दो आदमी छोड़ते हैं। हम लोग प्रोडक्शन के माने में हमारे यहाँ जो विसर्जन की मूर्ति आती है उसको हम लोग विसर्जित करते हैं। बाकी प्रोडक्शन जो है कैसे हैंडल करने का वो प्रशासन, पुलिस प्रशासन देखता है।
ठीक आहे, धन्यवाद. आपण पाहिलं असेल कशा प्रकारे आरे सुरक्षा विभागाचे कर्मचारी येथे तैनात आहेत आणि ते दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील लोकांना मदत करण्यासाठी जय्यत तयारीत येथे उपस्थित आहेत. त्यांनी माहिती दिली की ते तेरा जण असून येथील ते मदत करणार आहेत. तरी नागरिकांना देखील विनंती आहे, गणपती मंडळांना, सार्वजनिक गणेशोत्सव, सार्वजनिक ज्यांनी घरगुती गणपती बसवले त्यांना देखील विनंती आहे की त्यांनी कमीत कमी लोकांनी येथे यावे. त्यांच्या त्यांनी सांगितलं की दोनच लोकांनी यावे विसर्जनासाठी, त्या लोकांना सर्वतोपरी मदत यांच्याकडून करण्यात येईल. तरी मंडळांनी देखील सध्या कोरोना आजार आहे, भीतीचे वातावरण आहे, तरी प्रशासनाला, पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचे कर्मचारी, आरे प्रशासन यांना सहकार्य करावे असे आम्ही देखील आमच्या माध्यमातून त्यांना विनंती करत आहोत. मी व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळेंसोबत nilesh dhuri, Jan Aadhar times, Mumbai, Goregaon, Aarey colony.